पाहूया पी एम किसानची के वाय सी आपली झाली आहे का, आपण पेंडिंगच्या लिस्टमध्ये आहोत, हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण काय केलं सुरुवातीला, आता हे आणखी एक महत्त्वाचं आहे, हे फक्त C S C I D ज्याच्याकडे असेल ते C S C I D ज्या व्यक्तीकडे असेल त्यांनाच हे चेक करता येणार आहे. तर आपण काय करतोय, C S C I D log in केलेलं आहे. C S C I D log in केल्यानंतर इथे पी एम किसानचा ऑप्शन आहे मित्रांनो. पी एम किसानच्या ऑप्शनवरती आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला व्ह्यू प्रोडक्टवरती टच करायचं आहे. ओके, आता हे टच केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक पेज ओपन होणार आहे, बरोबर. हे पेज ओपन झालेलं आहे. इथे आपण रिपोर्टमध्ये क्लिक करायचं आहे. आपल्याला रिपोर्टमध्ये जर जातोय आपण तर E K Y C pendency report, हे बघा E K Y C pendency रिपोर्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, हे क्लिक केलं. त्यानंतर इथे महाराष्ट्र बीड, आता लोकेशन ॲटोमॅटिकली आले कारण की मी बीडमधल्या महाराष्ट्र सॉरी महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधून मी लॉग इन करतोय, तर इथे ऑलरेडी आलेलं आहे, बरोबर. यानंतर इथे रुरल किंवा अर्बन, म्हणजे तो रुरल म्हणजे काय, कमी लोकसंख्येवाला प्रदेश आणि अर्बन म्हणजे सिटी जवळचा गाव, खेडेगाव आणि सिटी बोलू शकतो. तिथे आपण रुरलवरती क्लिक करतोय कारण की जास्तीत जास्त लोक हे खेडेगावामध्ये राहतात मित्रांनो. या व्यतिरिक्त नंतर आहे सब डिस्ट्रिक्ट, त्यामध्ये आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे, शिरूर कासार मी निवडतोय. यानंतर ब्लॉक निवडायचा आहे जो की शिरूर कासार आहे, परत तालुकाच ठिकाण, आणि गाव असेल जे तुमचं गाव असेल मित्रांनो ते गाव तुम्हाला इथे निवडायचं आहे. ओके, आपण हे सर्व गोष्टी निवडलेल्या आहेत आणि गेट डेटावरती जेव्हा क्लिक करतो आपण तर आपल्याला काय येणार आहे, खाली जे नाव आहेत, serial number, farmer name, father name, address, address, mobile number, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे येणार आहेत. तर मी काय करतोय मित्रांनो बघा, आता गेट डेटावरती क्लिक करतोय. ओके, तर इथे बघा आलेत, याच्यामध्ये खूप सारी लिस्ट आहे. आता मी वरचेच दाखवतो काही यूट्यूबच्या ज्या गोष्टी असतात त्यामुळे. तर हे सर्वांचे काय ई के वाय सी करणं बाकी आहे मित्रांनो. यांची ई के वाय सी झाली नाही तर त्यांना पुढचा जो चोवीस तारखेला पी एम किसानचा हप्ता येणार आहे चोवीस फेब्रुवारीला, तो हप्ता येणार नाही आहे मित्रांनो. तर प्रत्येकाला काय करायचं आहे, आपल्या गावातल्या सी एस सी सेंटरला व्हिजिट करून किंवा बीड जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, त्याचे तुम्हाला तिथे तुमचं नाव लिस्टमध्ये आहे नाही आहे, ई के वाय सी झाली आहे का नाही झाली, ह्या सर्व गोष्टी आपण चेक करू शकतो मित्रांनो. तर अशा प्रकारे आप शेतकरी मित्रांनो सी एस सी सेंटरला व्हिजिट करून तुमची ई के वाय सी झाली का नाही झाली हे तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.